उपोषण आपण चालू केलंय, काय नेमकं मागण्या आहेत आपल्या?
आमच्या मागण्या अशा आहेत की वडार समाजाला या ठिकाणी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ घोषित केल्याप्रमाणे ते खरंच लागू व्हावं. या महामंडळाच्या माध्यमातून खरंच वडार समाजाला काहीतरी आर्थिक लाभ मिळावा. त्याच्यानंतर वडार समाजातील प्रत्येक जिल्हानिहाय शंभर विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृह सुरू करावं. हे अशा काही प्रमुख मागण्या आहेत. काही आयोग आहेत, त्या आयोगाचे जे अहवाल आहेत त्या अहवालाची शासनाकडून अंमलबजावणी करण्यात यावी, ते धुळकात पडू नयेत. त्याच्यानंतर रोजगाराच्या संधी उपलब्ध करून याव्या, याच प्रमुख मागण्या आहेत. आणि जगण्यासाठीच्या मागण्या घेऊन या या ठिकाणी आम्ही उप उपोषणास बसलो आहे, तर शासन दहा दिवस होऊन सुद्धा दखल घेत नाही. मग किती शोकांतिका म्हणावं लागेल. मग खरंच लोकशाहीत आहेत का आम्ही, याचा विचार पडतो आम्हाला. मग केवळ आम्ही लोकसंख्येने आणि मताने कमी आहेत म्हणून आम्ही राज राजकारण आम्हाला दाद देत नाही का, हाही विचार करावा लागतो आम्हाला. जर समजा या उपोषणाची जर सरकार दखल घेत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये सरकारला खूप मोठ्या आंदोलनाला सामोरं जावं लागणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून कालच्या एकवीस तारखेला लातूरच्या वडार समाजाच्या वतीनं तीव्र असा रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं, तरीही शासन जागं झालेलं नाही आहे. मग या याच्या माध्यमातून मी सरकारला सांगू इच्छितो की लवकरात लवकर तुम्ही दखल घेण्याचं आयोजन केलं जात आहे, तर शासनाने लवकर दखल घ्यावी.
आज दहा दिवस झाले, आले का कोणी अधिकारी भेट देण्यासाठी?
आज थोड्या वेळापूर्वी समाज कल्याण अधिकारी आले होते, ते म्हणतात की बुवा संबंधित विभागाच्या सचिवाशी आम्ही बैठक लावू, पण तेवढ्याने काही होणार नाही. पुन्हा आमच्या माथी आश्वासनच मारली जाणार आहे. जे आजपर्यंत अमृत महोत्सव साजरा केला पण तेच होत आले. चार चार मेळावे महामेळावे घेतले गेले, फक्त आश्वासनं दिली गेली.
दोषी कोण आहे, शासन आहे का प्रशासन आहे, कोण आहे म्हणजे नेमकं याच्यामध्ये दोषी कोण?
शासन दोषीच आहे, दोषी फक्त शासन आहे. काय या सत्ताधारी सत्ता ही फक्त लोकशाही ही कागदावर राहिलेली आहे. सत्ता ही कुठल्या तरी एका उच्चवर्णीयांच्याच हाती कायम राहत आलेली आहे. फक्त वडार समाज हा कुठेतरी राजकीय आवाज निर्माण करून राजकीय प्रतिनिधित्व प्राप्त करून तो स्वतः सधन होऊन तो पुढे जाऊ प्रगत होऊ नये या गलिच्छ इच्छेपोटी या राजकारण्यांनी काय करून ठेवलं आहे. आज अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये माझ्या समाजाचा जर खासदार आमदार होऊ शकत नाही म्हणल्यावर या लोकशाहीला आणि या स्वातंत्र्याला आणि या राजकर्त्यांना काय, आता कसं आहे, काही शब्द वापरता येत नाही पण तुम्ही समजून घ्या कसं असतं, एखाद्या समाजाला वंचितच कसं ठेवता येईल याच्यासाठी प्रयत्न केला गेलेला आहे. न्याय कसं देता येतील याच्यासाठी काही पाऊल उचललं गेलेलं नाही आहे. वेळोवेळी वेळोवेळी व्याकुळ होऊन याचना केल्या गेलेल्या आहेत शासनाला. चौऱ्याण्णवचा मेळावा झाला नगरला, अडीच तीन लाख लोक त्या ठिकाणी जमले होते. लातूरचा मेळावा झाला दोन हजार अठराला, सोलापूरचा मेळावा झाला. या मेळाव्यांमध्ये फक्त एवढी मोठमोठी घोषणा देत गेले, एवढी आश्वासनं दिली गेली, एकही पूर्ण केली गेलेली नाही. आणि तेच लोक पुन्हा छाती ठोकून समाजासमोर येतात, त्यांना लाजा कसं वाटत नाही की घरात ते अन्नच खाऊन येतात का नाही, हा प्रश्न आहे आम्हाला. अरे थोडं तरी नैतिकता बाळगा, राजकारणामध्ये अजून किती खालच्या पातळीवर जाणार आहेत तुम्ही.
आमच्या माझ्या वडार समाजाला याची सगळी जाणीव झालेली आहे. एवढा प्रचंड तापून उठलेला आहे समाज. येत्या काळामध्ये वडार समाज जर एक झाला नाही, जर महाराष्ट्र पेटून उठला, सगळीकडे जाळ दिसेल, याच्या पली पलीकडे काही दिसणार नाही. म्हणून मी शासनाला गंभीर याची दखल घेण्यास विनंती करतो. पुन्हा जे काही होईल या याच्यातला जो उद्रेक असेल तो साधा नसणार आहे. या उद्रेकाची तुम्ही अंदाज बांधून आहे ना, लवकरात लवकर वडार समाजाला न्याय देण्याचं तुम्ही काम करावं, एवढंच मी इशारा करतो. नसेल तर तुम्हाला विधानसभेच्या इलेक्शनला वडार समाजाच्या बहिष्काराला सामोरं जावं लागेल, हा गंभीर इशारा यातून राहील.
रामस्वामी, मी वडार महाराष्ट्राचा उदगीर तालुका अध्यक्ष. साहेब, सोलापूरला मेळावा घेतलो. मेळावा घेतल्यानंतर गावगावी वस्ती तांडा वस्ती फिरून एक बी माझा वडार समाज वंचित राहू नये म्हणून त्या सभेला सगळ्यांना मी घेऊन गेलो. उपाशी पडू एक शंभर रुपये साहेब, मी कळकळीनं सांगतो, शंभर रुपये माझ्या खिशामध्ये असेल तर ते हरपून गेलं, तर त्या समाजापुढे मी उपाशी हा म्हणून हे बोलणे म्हणून मी तसंच गिळून आलो साहेब. त्या म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपण देव मानतो त्यांना, देवेंद्र फडणवीस साहेबाला मी हृदयातून सांगतो, देवेंद्र साडे साहेबाला मी देव मानतो. ते मेळाव्यामध्ये आश्वासन दिले, मोठे मोठे आश्वासन दिले, एकही सुद्धा काम झालं नाही साहेब त्याच्यामध्ये.
काय आश्वासन दिले होते?
हे बघा, वडार वस्ती घरकुल महामंडळ हे करतो म्हणले आणि पुन्हा आरक्षण देतो म्हणले. सगळे आपले साहेब लोक आलते. तर साहेब मी एवढंच सांगतो, शेत उन्हात वडर दगड फोडतात रोडनं तुमचे जायचे. अहो किल्ले बांधले साहेब, शेतकऱ्यासाठी पाणी धरण बांधले, आम्ही का बरं वंचित राहावा? आमचे लेकरं आज साहेब शिकल नाहीत, शाळा शिकल नाहीत, शाळा शिकल तर नोकरी लागत नाहीत. तर त्याच्यामुळं उन्हात दगडा फोडणारे वडर आहेत हे, हे बजरंगबलीचा अवलाद आहे. फोडताव तुमचे रस्ते ते नीट करताव, पण आम्हाला वंचित टाकू नका. तसं तुम्हाला दगड कसं फोडतील तसं तुमचं सरकारचं फोडल्याशिवाय राहणार नाही.
जय वडार, जय बजरंग, जय वडार, जय बजरंग, जय वडार. वडार एकजुटीचा विजय असो, वडार एकजुटीचा विजय असो. जय बजरंग, जय वडार, जय बजरंग, जय वडार.